नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OnkarExplores या यूट्यूब चॅनलवर. मी आहे ओंकार आणि आपण आता आहोत United Kingdom च्या चार पैकी एका देशात ज्याचं नाव आहे north wales. आपण आहे Llandudno या एका सी साइड विक्टोरियन टाउन मध्ये. आज आपण हा व्हिडिओ मध्ये लँडडनोचेच काही काही सौंदर्य दृश्य पाहू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मला कळवा कमेंट सेक्शन मध्ये तुम्हाला कसा वाटला ते. तर सफर सुरू करूया. हा समुद्र किनारा थोडा हटके आहे. इथे मऊ वाळू तर नाही, पण भरपूर पेबल्स आहेत आणि असे छोटेही नाही, मस्त टुमकदार आहेत. वाळू नसल्यामुळे इथे चालताना थोडा त्रास होतो, पण निसर्गाची अशी अनोखी स्टाईल अनुभवायला एकदम मस्त जागा आहे. ही आहे Llandudno Promenade, एक सुंदर वॉकवे जी समुद्रकिनाऱ्याच्या बाजूने पसरलेली आहे. याची विड्थ जर आपण पाहिली तर ती UK मधल्या एका हायवे लेनच्या इक्विव्हॅलंट आहे. गार वारा, समोर निळाशार समुद्र आणि चालण्यासाठी परफेक्ट अशी जागा. चला तर आता पुढे जाऊया आणि अजून एक्सप्लोअर करूया.
तर हा आहे नाईन्टीन ट्वेंटीमध्ये बनवलेला हा एक हिस्टॉरिक bandstand. समर्समध्ये इथे लाईव्ह म्युझिक परफॉर्मन्सेस होत असतात. सध्या तर ह्याला मेंटेनन्सची गरज आहे. समरला पण आता तीन महिने आहेत आणखी, पण मस्त वाईब असेल. ॲलिस इन वंडरलँड या स्टोरीमधील मॅड हॅटरचं हे शिल्प ऑथर ल्युइस कॅरोल यांना याच सुंदरशा सीसाईड टाऊनमधून या स्टोरीसाठी इन्स्पिरेशन भेटलं होतं. तर दूर समुद्रात पाहिलं तर तुम्हाला दिसतील पवनचक्क्या आणि पलीकडे ते जे स्ट्रक्चर आहे त्याला बोलतात पियर आणि हे wales मधलं सगळ्यात लॉंगेस्ट पियर आहे. wales चा अतिशय युनिक असा फ्लॅग आहे ज्याच्यावर आपल्याला पाहायला मिळतो रेड ड्रॅगन, जो रेप्रेझेंट करतो स्ट्रेंथ आणि पॉवर, आणि जे ग्रीन आणि व्हाईट कलर्स आहेत ते रेप्रेझेंट करतात ग्रीन लँडस्केप्स आणि व्हाईट स्नो.
आपण आता आलो आहोत पियरच्या बाहेर. पियर तर सुंदर होतच. आता आपण चाललो आहे हॅपी व्हॅली बोटॅनिकल गार्डन्स, जे आहे ॲलिस इन वंडरलँड या कथेवर आधारित.
Botanical गार्डन्समधून आपण घेतला आहे एक छोटासा हायकिंग ट्रेल आणि इथे जे आपल्याला दिसतंय ते आहे स्नोलेस स्कीइंग. तर स्नो स्कीइंग हा स्पोर्ट्स तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण इथे आहे बिना स्नोचं स्कीइंग स्पोर्ट्स हब.
आश्चर्याची बाब म्हणजे तुम्हाला इथे पाहायला भेटतील काश्मीरी बकऱ्या. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, काश्मीरी गोट्स, जे क्वीन विक्टोरियानी नाईन्टीन सेंचुरीमध्ये एक जोडपं आणलं होतं काश्मीरी गोट्सचं भारतातून त्यांच्या हाय क्वालिटी वूलसाठी.
केव्सपासून ड्राईव्ह करून आता आपण पुढे आलो आहोत. ह्या रोडला बोलतात marine drive. तर मुंबईसारखंच आपण इथे bandstand, marine drive आणि समुद्रही पाहिला. आणि हा आहे इकडचा sunset पॉइंट. मित्रांनो, या सुंदर सूर्यास्तासोबत आपण हा व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकेशन डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. भेटूया लवकरच, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.